नमस्कार श्रोते हो, डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचा अभ्यास आपण करत आहोत. कठोपनिषदांचे अभिवाचन चाललेले आहे आणि कठोपनिषदातील वल्ली 2 मधल्या शेवटच्या भागाकडे आज आपण वळतो आहोत. गेल्या भागात आपण बघितलं की जिथे श्रद्धा आहे, जिथे भाव आहे, तिथे भावसमाधी मिळते किंवा भावामुळे ब्रह्मभावात विरमता येतं. संत तुकाराम महाराजांचं उदाहरण आपण पाहिलं, विनोबा भाव्यांचं उदाहरण लेखकांनी आपल्याला सांगितलं आणि आता पुढे आपण जाऊया. सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. आपण सातत्याने हे सगळे व्हिडिओज ऐकता आहात, ह्याच्यावरच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोचवता आहात, त्यामुळे मला हे अभिवाचन करण्यासाठी पुन्हा पुन्हा उत्साह प्राप्त होत आहे. नक्कीच आपण हे ज्ञान सर्वांपर्यंत पोचवण्यासाठी ते शेअरही करत असाल. नवीन नवीन श्रोत्यांना या उपनिषदांपर्यंत आपण पोचवावं ही आपल्याला विनंती. चला तर आता माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला एका रुचेने सुरुवात करूया. यदा सर्वे प्रभिद्यन्ते हृदस्येह ग्रंथयः अथ मर्त्योऽमृतो भवत्येता वध्यनुशासनम. जेव्हा हृदयाच्या सर्व गाठी फुटतात तेव्हा मर्त्य जीव अमृत होतो असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. हृदयातील गाठीनेच हा देह मृत्यूलोकात बंधनात असतो. शरीरात जेथे जेथे घेणे देणे नियमन करणे असे चालते, असे अनेक व्यवहार होत असतात. देणे घेणे आहे तोवर जीवन पूर्ण होत नाही. हे देणे घेणे संपले पाहिजे, यावर पूर्णतः नियंत्रण आणले पाहिजे. न होऊन हा व्यापार देह संपला तरी चालेलच. त्यामुळे पुनर्देह आला म्हणजे पुनर्मरण आले, त्यातील दुःखे आली, वेदना आल्या. लहानपण, तरुणपण, वृद्धपण या सर्वात पुन्हा देणे घेणे हा व्यापार सुरूच, तो कमी होणे नाहीच, पुनर्जन्म टळत नाही, अशी शोचनीय अवस्था निर्माण होते. तेव्हा ही देण्या घेण्याची बंधने सुटलीच पाहिजेत. या बंधनातून निर्माण झालेल्या गाठीतून हृदय मोकळे केले पाहिजे. हा व्यापार थांबला पाहिजे. यातील लोभ कमी केला तर यावर चांगले नियंत्रण येईल. हृदय या शब्दामध्ये य आहे, तो नियंत्रण सुचवतो.
त्याचा उपयोग ऋ म्हणजे घेणे व द म्हणजे देणे यावर झाला पाहिजे. रोजच्या सवयींनी या गाठी पक्क्या बनलेल्या असतात. या इंद्रियांच्या सवयीतून निर्माण होतात. या सवयीतून वासना बळावते व सर्व प्रकारच्या वासनांनी या गाठी तयार होतात. येथे इंद्रियांच्या सवयी बदलावयास हव्यात तर वासना कमी होतील. लोभ, मोह, मत्सर, द्वेष या भावना कमी उफाळतील व त्यामुळे यापासून निर्माण होणाऱ्या या गाठी सैल होतील व सुटतील. या गाठींना कर्मेही कारण असतात, त्यांची फलेही कारण असतात, त्यातूनही गाठी निर्माण होतात. ती कर्मे शक्यतो सात्विक असतील तर गाठी सैल होतील, सुटावयाला सोप्या होतील. सैल गाठी लवकर सुटतील तर तेवढे हृदय बंधनातून मोकळे होते व त्या मर्त्य जीवाला अमृतता येते. चैतन्य प्रभूंनी या गाठी एकदा सोडवल्या. सर्व इंद्रियांची द्वारे बंद झाली, पण मंदिराची दारे तेवढ्या पहाटे आपोआप उघडली. जगन्नाथपुरीची हकीकत आहे. घाटाच्या पायऱ्या चढून भावसमाधीतच ते चालत मंदिरापाशी आले. लोकांनी तेवढ्या पहाटे त्यांना वाकून नमस्कार केला. मंदिर अजून उघडे नाही हेही सांगितले. डोळे, कान त्यावेळी मनात शिरले होते. कृष्ण भेटीची, जगन्नाथ भेटीची तळमळ लागली होती. जगन्नाथाला मिठी पडली. लोक पाहत होते. त्यांचा देह जगन्नाथ मूर्तीत सामावत होता. पुन्हा चैतन्य प्रभू दिसले नाहीत. ही अमृतता. शतंचैकाच हृदयस्य नाड्यस्तासां मूर्धानिमभिनिःसृतैका तयोर्ध्व मायन्नमृतत्वमेति विश्वंगन्या उत्क्रमणे भवन्ति. 101 हृदयाच्या नाड्या आहेत. त्यातील एक नाडी डोक्याच्या बाजूने बाहेर गेलेली असते व इतर शतनाड्या खाली उतरतात. वर गेलेल्या नाडीने वर जाणारा अमृतत्वाला पोचतो व खाली जाणाऱ्या नाड्यातून जाणारा मरणास कारण होतो, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. या हृदयाच्या नाड्या प्राणनाड्या होत. त्या सूक्ष्म आहेत, त्यामुळे दिसत नाहीत. डॉक्टर किंवा वैद्य जी नाडी पाहतो ती हृदयाची असते, आर्टरी असते. तशा प्रकारच्या रक्तवाहिन्या या नव्हेत. तसेच मेंदूपासून सुटणाऱ्या आज्ञावाहक वा संवेदनावाहक म्हणजे या नाड्या नव्हेत. योगशास्त्रांचा अभ्यास केला असता या नाड्या अनुभवता येतात. शरीरातील मुख्य कर्मेंद्रिये व ज्ञानेंद्रिये व मर्मे या सर्वांना प्राणपुरवठा करणाऱ्या या प्रमुख नाड्या असाव्यात. यातून प्राण सर्व शरीरभर संचार करतो. शरीराबाहेरही तो सुषुप्तीत जाऊन येतो, तो या प्राणाद्वारेच.
उत्तरायण चालू असता हा प्राण शक्यतो ऊर्ध्व नाडीद्वारातून जातो व दक्षिणायन चालू झाले की अधोनाडीद्वारातून तो जातो. हे सर्व मृत्यूसमयी होते. प्राण हा कर्माप्रमाणेही नाडीद्वारे निवडतो. सात्विक कर्म करणारे ऊर्ध्व नाडीद्वाराने त्यांचा प्राण जाऊन ते अमृताला प्राप्त होतात व तामस राक्षसी वृत्तीचे त्यांचे प्राण उरलेल्या 100 अधोनाडीद्वारातून निघून जातात, ते पुन्हा जन्म घेतात. ऊर्ध्व जाणारा नाडी मार्ग एकच आहे. तो प्राण शरीराच्या वरून बाहेर काढतो. तो त्या आत्म्याला ब्रह्मलोकात देवलोकात नेतो. अन्य सारे मार्ग निरनिराळ्या म्हणजे पितृलोक, गंधर्वलोक, पिशाच्चलोक आदी वा तिर्यक योनींचे जे लोक असतात तेथे नेतो. हे सारे वृत्ती व कर्म व ज्ञानाप्रमाणे घडते. अंगुष्ठमात्र पुरुषोऽन्तरात्मा सदा जनानां हृदये सन्निविष्टः तं स्वाच्छरीरात् प्रवृहेन्मुजा दिवेशिकां धैर्येण तं विद्यात् शुक्रममृतमिति. अंगुष्ठ मात्र असलेला पुरुष अंतरात्मा नेहमी लोकांच्या हृदयात चांगल्या प्रकारे राहतो. त्याला स्वतःच्या शरीरातून धैर्याने बाहेर काढावे. मुंज नावाच्या गवतातून सळई वेगळी करतो तसे त्याला शुद्ध अमृत समजावे, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. अंगुष्ठ मात्र पुरुष किंवा अंतरात्मा मेंदूच्या चौथ्या पोकळीतून शासन करतो व देहाची यंत्रणा सुनियंत्रित चालवितो. या मेंदूच्या भागाला हृदय म्हटले आहे. देणे घेणे व नियंत्रण ही कार्ये येथून होतात, म्हणूनच हा भाग हृदय होय. येथे हा गुहेत असल्याने चांगलेपणाने राहतो, सुरक्षित असतो, सन्निविष्ट हा असे म्हटले. स्वतःच्या शरीरातून सुषुप्तीत वा समाधीत शरीराच्या तो बाहेर पडतो, त्याचे बरोबर मनबुद्धीही असते. क्वचित आवश्यकतेनुसार तो नवीन देह धारण करतो किंवा परकाया प्रवेश करूनही देह वापरतो, अनुभवतो. आद्य शंकराचार्य यांनी असे करून स्त्री सुखाचा अनुभव घेतला व मंडन मिश्र व सरस्वती यांचे बरोबर वाद खेळून ते जिंकले. काही संत तो आत्मा मुंज गवताची नळी उपसून आतील सळी उभी ठेवतात, वेगळी काढतात, तसे आत्म्यास शरीराबाहेर काढतात. निराळा देह गरजेप्रमाणे घेतात व पुन्हा पहिल्या शरीरात येतात. त्यांना अशा अनेक सिद्धी योगानी प्राप्त करून घेतलेल्या असतात. ते आत्मा वेगळा काढून सैर फेरफटका मारून येऊ शकतात. पाऱ्याचे सोने, लोखंडाचे सोने, तांब्याचे सोने करणारे किमयागार असतात. तसे आत्म्याला जे सहजासहजी बाहेर काढतात त्यांना अमृत विद्यामार्ग अवगत असतो. ते अमृत तेज असते, त्यांचा प्रकाश बाहेर येतो. येशू ख्रिस्त असे भक्तासाठी खाली येत त्यावेळी प्रकाश पडे. श्रीकृष्णांचा जन्म मथुरेस कंसाच्या तुरुंगात झाला त्यावेळी सर्व कड्या कुलपे खाली पडून दरवाजे उघडले, तेज फाकले, कोपऱ्यात चारी हातांची विष्णू देवता प्रकटली, प्रकाश फाकला, सारे उजळले, आनंद लहरी तेथे निर्माण झाल्या. विष्णूंनी नवा देह धारण केला. त्या थोर आत्म्याचा प्रकाश, ते तेज शुक्र अमृत होय. हा देह आहे, त्याचे आत प्राणमय देह, त्याचे आत मनोमय देह, त्याचेहून सूक्ष्म विज्ञानमय कोश, त्याहून सूक्ष्मतम देह आहे, त्याचे नाव आनंदमय देह. एकाहून एक सूक्ष्म व विरळ. अग्नी त्यांना जाळू शकणार नाही. उलट अग्नी व वायूमुळे हे देह घेऊन आत्मा कोठेही जाऊ शकतो. देवलोक, तारालोक, ब्रह्मलोक. अग्नी जाळतो तो अन्नमय देह असतो. पुढील सर्व देह सूक्ष्म असतात. कांदा आत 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 एक एक आवरण असते, तसे हे देह असतात. देहाने कर्म केलेले असते, त्याचे फल तोच भोगतो. ते फल त्या त्या लोकात भोगण्यासाठी आत्मा त्या देहांना तिथपर्यंत घेऊन जातो. त्याला अग्नी वायू मदत करतात. ते ते भोगणे झाले की तो आत्मा परत देह तरी धारण करतो किंवा उच्च कोटीतील परमात्म्यात विलीन होतो. त्याला अमृत होणे म्हणतात. मृत्यू प्रोक्तान् नचिकेतोऽथ लब्ध्वा विद्यामेतां योग विधिं च कृत्स्नं ब्रह्म प्राप्तो विरजो भूद्विमृत्युः अन्योप्येवं यो विदध्यात्ममेव. मृत्यूने सांगितलेली ही विद्या मिळवून व योगविधी करून नचिकेताने ब्रह्म प्राप्त केले. तो विरज झाला, मृत्यूपासून वेगळा झाला. दुसरा जो अध्यात्म जाणेल तोही तसा होईल, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. योगायोगाने नचिकेता भगवान यमधर्मराज यांच्याकडे पोचला. पोचण्यासाठी त्याला बराच ध्यास घ्यावा लागला. श्रम खूप पडले, पण अखेरी यमधर्माच्या दूतांनी बेशुद्धावस्थेतच त्याला वाड्यावर आणले. पुन्हा उपवास घडला. वाट बघणे तीही मृत्यूची, पण त्याच्या सावलीखाली आल्याने मृत्यू घडला नाही. कठीणतम असे प्रलोभनाचे प्रकार.
वर दिले असताही ते त्याने मान्य केले नाहीत व मृत्यूनंतर काय होते, कोण जाते, कोण राहते, मृत्यू टाळून परब्रह्म कसे मिळवावे, हे गूढ रहस्यमय ज्ञान मिळवण्याचा नचिकेताने प्रयत्न केला. अनेक प्रलोभनांना टाळल्याने यमधर्मराज प्रसन्न झाले व वरील सर्व प्रश्नांची उत्तरे म्हणजे ज्ञान, मृत्यूचे रहस्य नचिकेतास सांगितले. त्याकरता त्याने बरेच योगविधी करण्याचे परिश्रम घेतले व शेवटी त्याने ब्रह्म प्राप्त करून घेतले. कचाने संजीवनी मिळवावी तशी प्रत्यक्ष यमधर्मराजाकडून मृत्यू संबंधाने गूढ माहिती वररूपाने नचिकेताने मिळवली. ती या कठोपनिषदात सविस्तर आहे. पुनः पुन्हा वाचून अभ्यास करून आपण ते ब्रह्मज्ञान प्राप्त करावे हाच उदात्त हेतू नचिकेताचा होता. तो साध्य झाला असे म्हणावयास हवे. भगवान यमधर्मराजांनी अत्यंत प्रसन्न चित्ताने नचिकेताचे अंतःकरण ओळखून त्याला वररूपाने ज्ञान दिले. त्या अग्नीसही नाचिकेता असे नाव यमधर्माने ठेवले. केवढी कृपा! ज्ञान देताना थोडे कठोर वाटले तरी संपूर्ण ज्ञान मोकळेपणाने दिले आहे. मानव जातीने ते ऋण मान्य करूनच ते ज्ञान आत्मसात करावे. तो म्हणजे नचिकेता मृत्यूपासून वेगळा झाला म्हणजेच त्याने मृत्यूच टाळला व जन्मही. तो ब्रह्मरूप झाला. मृत्यू संबंधाने मिळालेले हे ज्ञान पुढील मानवजातीचा अमोल ठेवा आहे. त्याने त्याचा कसून अभ्यास करावा व आपलाही मृत्यू टाळावा. तो विरज झाला म्हणजे सूक्ष्मतम झाला, परमाणूहून लहान झाला. प्रोटॉन न्यूट्रॉनला सुद्धा त्यांचे आयुष्य असते, त्यानंतर ते कुजतात. हा त्याहून सूक्ष्म झाला व परब्रह्मात विलीन झाला. विरज दुसरा अर्थ असा विमल, मलरहित म्हणजे शुद्ध. तो शुद्ध तत्वात लय झाला म्हणजे ही परब्रह्मात मिसळला. यमधर्माला यासाठी परब्रह्माची उपासना करावी लागते. ते मृत्यूच गुरु झाल्याने त्याला परमगती प्राप्त झाली. तो ब्रह्मरूप झाला व मानव जातीसाठी त्याने ज्ञान दिले. ते ज्ञान उपकारक आहे. धन्य तो नचिकेता, धन्य त्याची माता पितरे, धन्य तो गुरु भगवान यमधर्मराज. येथे कठोपनिषद संपले. इति अलम कृष्ण यजुर्वेदीय कठोपनिषद समाप्त.
ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधितमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती.